नमस्कार, मी अश्विनी, Ashwini Channelवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण आता काय करायचं आहे तो पदार्थ बघूया. चला अश्विनीच्या स्वयंपाकघरात. आपण करत आहोत तिळाचे कडक लाडू. त्यासाठी हे तीळ भाजून घेतलेले आहेत. तीळ हे पॉलिशचे नाही आहेत, गावरान तीळ आहेत. हे भाजून झालेले आहेत. तिळाचे कडक लाडू करण्यासाठी पहा दाणे पण मी भाजून घेतलेले आहेत. हे दाणे भाजून तयार आहेत. आता आपण ह्याची सालं काढायची आणि थोडेसे भरडून घ्यायचे. तीळ भाजून ठेवलेत, दाणे भाजून ठेवलेत. आता डाळवं आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे आणि चिक्कीच्या गुळाचा पाक करायचा आहे. आणि मग हे सर्व मिश्रण आधी परातीत एकत्र करून घ्यायचं आहे आणि मग पाक झाल्यावर त्याच्यात टाकून गरम गरम तिळाचे कडक लाडू वळायचे आहेत. हे पहा, आपलं खोबरंसुद्धा आता भाजून झालेलं आहे. आपण ह्याच्यातच आता डाळवं भाजून घेऊया आणि मग करूया तिळाचे कडक लाडू. हे पहा, डाळवं पण आता तयार झालेलं आहे भाजून. आता हे भाजलेले सर्व जिन्नस आपण एका मोठ्या भांड्यात किंवा परातीत एकत्र करून घेऊया. त्यातच वेलची पावडर घालून घेऊया आणि गुळाचा पाक झाला की त्यामध्ये सर्व हे जिन्नस एकत्र केलेले घालून देऊया आणि गरम गरम वळूया तिळाचे कडक लाडू. आता गुळाचा पाक कसा करायचा ते पाहूया. आपण आज करत आहोत तिळाचे कडक लाडू. त्यासाठी लागणारी ही तयारी बघा सज्ज आहे. हे सर्व भाजून तयार झालेलं आहे. काय काय आहे ते तुम्हाला आता परत एकदा दाखवत आहे. हे तीळ घेतले आहेत, गावरान तीळ घेतले आहेत. 1 किलो तीळ आहेत, भाजून तयार आहेत. एक वाटी दिसत आहे, त्याच्यात तूप आहे, साजूक तूप. ते पाक करायला आणि हाताला लावायला लाडू करताना आपल्याला लागणार आहे. गूळ घेतला आहे, हा चिक्कीचा गूळ आहे. याचा आता आपण पाक तयार करायचा आहे. शेंगदाणे अर्धा किलो आहेत, भाजून तयार आहेत, सालं फक्त काढायची बाकी आहेत. डाळवं आहे, सुकं खोबरं आहे, हेही अर्धा किलो मी भाजून ठेवलेलं आहे. किसायचं आहे आणि भाजायचं आहे. हे अशी जय्यत तयारी झालेली आहे. आता आपली गॅसवर आपण कढई ठेवूया, तूप घालूया आणि गूळ घालून गुळाचा पाक बनवायला घेऊया आणि मग बनवूया तिळाचे कडक लाडू. आणि मग तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हे पहा, आपण भाजलेले तीळ, सुकं खोबरं, हे डाळं आणि हे दाण्याचं कूट असं हे आता आपण परातीमध्ये ठेवलेलं आहे आणि ते आपण आता एकत्र करायचं आहे. त्यामध्ये ही वेलची पावडर घालून घेत आहे.
वेलची पावडर तुमच्या अंदाजाने घालायची आहे. तुम्ही याच्यात जायफळही घालू शकता, पण मी आता जायफळ घातलेलं नाही आहे. हे पहा, असं सर्व आपण एकत्र करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पटकन ते कढईमध्ये घालता येईल. आता आपण पाक करायला ठेवायचा आहे गुळाचा. गुळ चिरून घेतलेला आहे, कढई तापायला ठेवले आहे आणि तूप घालून घेतलं आहे. हा पहा, चिकीचा गुळ चिरून घेतलेला आहे. आता आपण तो कढईत सोडायचा आहे. कढई बाजूलाच ठेवलेली आहे. हे पहा, कढईत तूप घालून घेतलं आहे. आता आपण ह्याच्यात गुळ घालून घेऊया. हे पहा, गुळ घालून घेतलेला आहे. हे 2 चमचे पाणी मी फक्त घालणार आहे. आता आपण ह्याचा पाक करूया. गॅस मोठा करायचा आहे आणि इथेच उभं राहून ढवळून घ्यायचं आहे. हे पहा, गुळ आता आपला पातळ झालेला आहे. त्याचा पाक बनला की नाही ते तुम्हाला आता मी दाखवत आहे. हे पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये थोडासा आता आपण पाक तो घालून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण इथला गॅस बारीक करायचा आहे, नाहीतर आपला पाक जास्ती होऊन जाईल. हा पाण्यातला गूळ आहे, ह्याची गोळी होते का बघूया आणि आवाज येतो का ते बघूया टणकन. हा पहा, याचा असा आवाज आला पाहिजे म्हणजे तो पाक झाला. आता आपण गॅस बंद करूया आणि सर्व मिश्रण घालून घेऊया. आपण हे मिश्रण जे एकत्र केलं आहे ते आपण आता पाकात घालायचं आहे. हे पहा, आणि आता हे ढवळून घ्यायचं आहे.
आता हे ढवळून घ्यायचं आहे आणि गरम गरम लाडू वळून घ्यायचे आहेत. 1-2 मिनटं जाऊ द्या, नंतर आपण लाडू वळायला सुरुवात करायची आहे गरम गरम. हे पहा, अशा पद्धतीने आपलं सर्व मिश्रण हे एकत्र झालेलं आहे. आता आपण थोडं थोडं काढून घेऊया आणि लाडू वळायला सुरुवात करूया. हाताला तूप लावायचं आणि लाडू वळून घ्यायचे. हे पहा, हाताला तूप लावून घेतलेलं आहे. असं गरम काढून घ्यायचं आहे आणि लाडू पटापट वळायचे, कारण हे लाडू आहेत हे आपल्याला गरम गरमच वळावे लागतात. हात आपले छान लाल लाल होतात, पण त्याला काही इलाज नाही, हे लाडू असेच वळायचे. आणि जेव्हा शेवट येईल लाडवाचा तोपर्यंत हे मिश्रण गार झालं असेल तर ते परत कढई आपण गॅसवर ठेवायची आणि लाडू वळून टाकायचे. आता अशा पद्धतीने मी सर्व लाडू वळून घेते आणि मग किती होतात ते बघूया. हे पहा, आपले 1 किलो तीळ घेतले होते, त्यामध्ये आपले असे हे एवढे लाडू 150 झालेले आहेत. हा तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं मी तुम्हाला आता सांगत आहे. Ashwini Channel कडून तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हे तिळगुळाचे लाडू जर आवडले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे. कसा वाटला आजचा पदार्थ? आवडला ना? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल जर माझं तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे. तोपर्यंत बाय बाय.